नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपला सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवोदयची परीक्षा अवघ्या दहा ते बारा दिवसावर येऊन थांबलेली आहे. मग एवढ्या कमी वेळेमध्ये, एवढ्या दहा ते बारा दिवसामध्ये तुम्ही काय करायचं आहे तर दररोज एक प्रश्नपत्रिका सोडवून त्यामधील अभ्यास करायचा आहे. आणि ती प्रश्नपत्रिका सोडवत असताना जर तुम्हाला गणितामध्ये काही अडचण जर आलेली असेल तर आमच्या या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही काय करायचं आहे, फोटो काढून त्या गणिताचा फोटो काढून तुम्ही पाठवायचा आहे. लवकरात लवकर चोवीस तासाच्या आत तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल आणि तुमच्या गणितातील मार्कामध्ये सुधारणा होऊन तुमचा नवोदयला नंबर लागण्यासाठी तुम्हाला मदत होईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण असेच प्रश्नपत्रिकेतील काही संभाव्य गणित म्हणजे याच्या अगोदर सुद्धा अशा प्रकारचे गणित आलेले आहेत आणि यानंतर सुद्धा अशा प्रकारचे गणित येतील. काही आपण संभाव्य म्हणजे परीक्षेमध्ये येतील अशा प्रकारचे गणिताची उदाहरणे आज आपण सोडवून घेणार आहोत. तर त्यामधील पहिलं उदाहरण आहे, जर एका माणसाने तासी चाळीस किमी या वेगाने प्रवास केला तर तो त्याच्या मुक्कामी पंधरा मिनिटे उशिरा पोहोचतो आणि जर त्याने ताशी साठ किमी या वेगाने प्रवास केला तर तो पंधरा मिनिटे लवकर पोहोचतो. तर त्याने प्रवास केलेले अंतर किती, त्या व्यक्तीने त्या माणसाने प्रवास केलेले अंतर किती, या ठिकाणी आपल्याला हे विचारलेलं आहे. तर अशा प्रकारचं गणित सोडवण्यासाठी या ठिकाणी बघा दोन वेग दिलेले आहेत, चाळीस किमी आणि साठ किमी. तसेच या ठिकाणी दोन वेळा पण दिलेल्या आहेत, पंधरा मिनिटे उशिरा आणि पंधरा मिनिटे पंधरा मिनिटे लवकर, अशा दोन वेळा दिलेल्या आहेत आणि दोन वेग दिलेले आहेत. तर अशा प्रकारचं गणित, गणित खूप मोठं आहे परंतु एकदम सोपं आहे. यासाठी फक्त एक सूत्र आहे, त्या सूत्र फक्त लक्षात ठेवायचं आहे आणि तुमची प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्ही डायरेक्ट किमती मांडू शकतात. चला तर ते कोणतं सूत्र आहे ते आपण पाहू. तर सूत्र आहे वेगांचा गुणाकार भागिले वेगांची वजाबाकी गुणुले वेळेतील फरक भागिले साठ. तर या ठिकाणी साठ कशासाठी लिहिलेला आहे, कारण आपल्याला जी दिलेला वेग आहे तो kilometre per hours kilometre per hour दिलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण हे साठ हे लिहिलेलं आहे. साठ मिनिट म्हणजे एक तास. तर या ठिकाणी वेगांचा गुणाकार करायचा आहे आपल्याला. या ठिकाणी दोन वेग दिलेले आहेत, एक चाळीस आणि दुसरं साठ. तर साठ गुणुले चाळीस किंवा चाळीस गुणुले साठ, वेगांची वजाबाकी करायची आहे. दोन वेग चाळीस आणि साठ यांची वजाबाकी करायची आहे, म्हणजे साठ वजा चाळीस गुणुले वेळेतील फरक या ठिकाणी दोन वेळा आहेत, पंधरा मिनिट आणि पंधरा मिनिट. वेळेतील फरक म्हणजे या ठिकाणी काही वजाबाकी करायची नाही, तर या दोन वेळांची जी बेरीज येते फरक म्हणजे हे पंधरा मिनिट आणि हे पंधरा मिनिट, असं एकूण किती मिनिट होतात? तीस मिनिट होतात. छेद साठ. या ठिकाणी साठ गुणिले चाळीस आपण जशास तसे लिहू. साठ गुणिले चाळीस भागिले साठ मधून चाळीस गेले वीस, गुणिले तीस एक तीस आणि तीस दोन्ही साठ, एक छेद दोन. तर या ठिकाणी आपल्याला काटाकाटी करायची आहे. वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, बे एक बे, बे एक बे, म्हणजे हे दोन कटले, हे दोन कटले, राहिलं काय फक्त साठ राहिलेलं आहे, साठ किलोमीटर. पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारे एकदम सोपं सूत्र आहे. हे सूत्र फक्त लक्षात ठेवलं की हे अवघड वाटणारं गणित एकदम सोपं जाणार आहे. किती आलेलं आहे अंतर? साठ किलोमीटर. यानंतर दोन नंबरचं उदाहरण पाहू. बारा हजार रुपये पी, क्यू आणि आर या व्यक्तीमध्ये तीन जसे चार जसे पाच या प्रमाणात वाटप करण्यात आले तर आर या व्यक्तीला किती रक्कम मिळेल हे आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. मग अशा प्रकारचं उदाहरण सोडवण्यासाठी पी, क्यू, आर या तिन्हीचे समानपट आपण एक्स मानू. पी, क्यू आणि आर यांची समानपट एक्स मानू. मग समजा पी ला तीन एक्स कॉमा क्यू ला चार एक्स आणि आर ला पाच एक्स रक्कम मिळेल. मग हे तिन्ही रक्कम मिळून किती पैसे होतात? बारा हजार रुपये होतात. म्हणजे या तिन्हीची बेरीज केल्यानंतर किती? बारा हजार रुपये होतात. म्हणून तीन एक्स अधिक चार एक्स अधिक पाच एक्स बरोबर बारा हजार. तीन, चार आणि पाच यांची बेरीज करायची. तीन आणि चार सात आणि पाच बारा एक्स बरोबर बारा हजार. मग एक्स ची किंमत या ठिकाणी काढू आपण सुरुवातीला. बारा हजार भागिले हे जे बारा गुणुलेमध्ये आहेत, बाराच्या आणि एक्सच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह असते, मग हे बारा गुणुलेमधले उजव्या बाजूला गेल्यानंतर भागिले बारा, एक्स बरोबर बारा एक बारा, म्हणजे या ठिकाणी एक हजार उत्तर आलेलं आहे. आपल्याला विचारले कुणाचं? आर या व्यक्तीला किती रक्कम मिळेल. आर ची रक्कम किती आहे? पाच एक्स आहे, पाच एक्स. आर बरोबर पाच एक्स, पाच गुणुले एक्स ची किंमत किती आहे? एक हजार. पाच आणि एक्सच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे म्हणून एक हजार बरोबर आर ची रक्कम किती येणार मग? पाच हजार रुपये येणार. आर या व्यक्तीला पाच हजार रुपये मिळणार आहेत. या बारा हजारापैकी पाच हजार रुपये मिळणार आहेत. पर्याय क्रमांक सी. यानंतर तीन नंबरचं उदाहरण आहे. पहिल्या कंसामध्ये दिलेलं आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलेले आहेत आपल्याला. दोन्ही कंसामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलेले आहेत आणि त्यांची प्रक्रिया केल्यानंतर भागाकार करायचा आहे आपल्याला आणि बरोबर ते पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्येच उत्तर सुद्धा दिलेले आहेत. मग सुरुवातीला पहिला कंस सोडवू आपण. हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक जे आहेत त्याचं रूपांतर आपण अपूर्णांकामध्ये करू. मग अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं करत असतात? ही छेद आणि ही पूर्णांक यांचा गुणाकार करायचा आणि त्याच्यामध्ये अंश मिळवायचा. सायंत्रिक अठरा आणि एक एकोणीस, एकोणीस छेद जशाला तसा सहा अधिक हे सहा दोन्ही बारा आणि एक तेरा छेद जशाला तसा भागिले दुसऱ्या कंसामध्ये दुसऱ्या कंसामध्ये सुद्धा आपल्याला असंच करायचं आहे. सहा सते बेचाळीस आणि एक त्रेचाळीस छेद सहा वजा सहा पंचे तीस आणि एक एकतीस छेद सहा बरोबर उत्तर आपल्याला किती येणार आहे ते काढायचं आहे. या ठिकाणी छेद समान आहे, या दोघांची बेरीज करायची. या ठिकाणी छेद समान आहे, या दोघांची वजाबाकी करायची. एकोणीस आणि तेरा किती होतात? एकोणीस वीस बावीस आणि बत्तीस, बत्तीस छेद सहा, दोन्हीचा छेद एकच या ठिकाणी भागिले त्रेचाळीस मधून एकतीस गेले किती राहतात? त्रेचाळीस मधून एकतीस गेले, लवकरात लवकर कमेंट मध्ये सांगा त्रेचाळीस मधून एकतीस गेल्यानंतर किती राहतात? लवकरात लवकर बारा छेद सहा. तर या ठिकाणी बत्तीस छेद सहा भागिले बारा छेद सहा. या ठिकाणी आपण बत्तीस छेद सहा जशाला तसं लिहू. हे भागाकाराचं चिन्ह काढून या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह द्यायचं आणि हा जो अपूर्णांक आहे तो व्यस्त करायचा, म्हणजे सहा छेद बारा उलट अपूर्णांक करायचा आहे. मग हे सहा सहा कॅन्सल झाले, मग बत्तीस आणि बारा कोणत्या पाड्यामध्ये आहेत? चारच्या पाड्यामध्ये आहेत. चार त्रिकोण बारा आणि चार आठ बत्तीस. काय राहिलेलं आहे? वर आठ राहिलेले आहेत आणि खाली तीन राहिलेले आहेत. मग या ठिकाणी आपण भाग देऊ. पूर्ण भाग जात नाही कारण तीनच्या पाड्यामध्ये आठ नाहीत, त्याच्यामुळं पूर्ण भाग जाणार नाही. मग भाग कितीचा जातो? तीन दोन्ही सहा, बाकी किती उरतात? दोन उरतात आणि छेद जशाला तसा तीन. अशा प्रकारे उत्तर आपलं आलेलं आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक दोन पूर्णांक दोन छेद तीन, दोन पूर्णांक दोन छेद तीन, पर्याय क्रमांक दोन बी. यानंतर चार नंबरचं उदाहरण आहे. एका फुलविक्रेत्याने फुलांच्या माळा तयार करण्यासाठी काही फुले आणली.
काही फुले आणली म्हणजे ती फुले किती आणली हेच माहित नाही आपल्याला आणि तेच या उदाहरणामध्ये आपल्याला काढायचं आहे. त्या फुलांच्या त्याने वीस वीस फुलांच्या माळा केल्यास पाच फुले शिल्लक राहतात. वीस वीस फुलाच्या माळा जर केल्या तर पाच फुले शिल्लक राहतात. तीस तीस फुलांच्या माळा केल्यास पाचच फुले शिल्लक राहतात. तसेच पस्तीस पस्तीस फुलांच्या जरी माळा केल्या तरी सुद्धा पाचच फुले शिल्लक राहतात. तर त्याने एकूण किती फुले आणले असतील? अशा प्रकारचं उदाहरण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो कोंबडीपेक्षा मसाला जास्त आहे. म्हणजे ह्याचं उत्तर एकदम सोपं आहे. त्यांनी म्हणजे सरळ सरळ सांगायला पाहिजे होतं की वीस, तीस आणि पस्तीस यांचा लसावी काढा. तर या ठिकाणी फक्त तुम्हाला म्हणजे चुकवण्यासाठी किंवा फिरवून या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. तर या ठिकाणी एकदम सोपं उत्तर आहे. तर वीस, तीस आणि पस्तीस यांचा लसावी काढायचा आहे आणि ही जे शिल्लक पाच आहेत, पाच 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 प्रत्येक वेळेस पाच फुलं जी शिल्लक राहिलेली आहेत ते पाच फक्त मिळवायचे आहेत आपल्याला. लसावी काढायचा, वीस, तीस आणि पस्तीसचा लसावी काढायचा आणि त्यामध्ये फक्त पाच मिळवायचा आहे. वीस, तीस आणि पस्तीस यांचा लसावी काढू. वीस, तीस आणि पस्तीस हे कोणत्या पाड्यामध्ये आहेत? पाचच्या पाड्यामध्ये आहेत. म्हणून पाच ओक वीस, पाच सख तीस, पाच सत्त पस्तीस. त्यानंतर चार आणि सहाला कितना भाग जातो? दोन ने, म्हणून दोन लिहू या ठिकाणी. बेदोनी चार, बेत्रिक सहा, हे सातला सात जशाला तसे आहेत. म्हणजे पाच, दोन, दोन, तीन आणि सात यांचा जर गुणाकार केला तर या ठिकाणी आपल्याला लसावी मिळतो. लसावी बरोबर पाच गुणुले दोन हे झाले सामायिक अवयव. त्यानंतर हे तीन, दोन गुणुले तीन गुणुले सात यांचा गुणाकार करा. पाच दोन्ही दहा, दहा दोन्ही वीस आणि तीन सत्त एकवीस. बघा सुरुवातीला या तिन्हीचा करायचा, पाच दोन्ही दहा, दहा दोन्ही वीस, तीन सत्त एकवीस, हे शून्याला शून्य, एकवीस दोन्ही बेचाळीस, चारशे वीस आपला लसावी आलेला आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे पाच फुलं शिल्लक राहिलेले आहेत, हे जे पाच फुलं शिल्लक राहिलेले आहेत म्हणजे तीन वेळेस मिळवायचे नाहीत आपल्याला, पण प्रत्येक वेळी फक्त पाचच शिल्लक राहतात. म्हणून काय करायचं आहे आपल्याला, हे शिल्लक राहिलेले जे पाच फुलं आहेत ते पाच फुलं मिळवायचे आहेत. म्हणजे आपलं उत्तर किती येणार आहे, चारशे पंचवीस. तर त्या व्यक्तीने माळा तयार करण्यासाठी चारशे पंचवीस फुले आणले असतील. पर्याय क्रमांक तीन. यानंतर पाच नंबरचं उदाहरण घेऊ. नऊशे रुपयांचे किती टक्के दोनशे त्रेचाळीस रुपये होतात? या ठिकाणी आपल्याला एकूण किंमत नऊशे रुपये आहे आणि त्या नऊशेच्या किती टक्के काढल्यानंतर दोनशे त्रेचाळीस येतात हे या ठिकाणी विचारलेलं आहे. एकदम सोपं उदाहरण आहे.
नऊशे रुपयाच्या, च्या म्हणजे या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह द्यायचं. किती टक्के, किती टक्के म्हणजे समजा एक्स टक्के मानू आपण. किती टक्के, टक्के म्हणजे छेदस्थानी शंभर लिहित असतात, टक्के म्हणजे शंभर बरोबर दोनशे त्रेचाळीस येतात. नऊशे रुपयाच्या किती टक्के, टक्के म्हणजे छेद शंभर, दोनशे त्रेचाळीस येतात. मग या ठिकाणी दोन शून्य कॅन्सल, हे दोन शून्य कॅन्सल, नऊ एक्स एक नऊ एक्स बरोबर दोनशे त्रेचाळीस, एक्स बरोबर दोनशे त्रेचाळीस छेद नऊ, एक्स बरोबर नऊ दोन्ही अठरा, किती उरतात सहा उरतात, त्रेसष्ट झाले, नऊ सत्ता त्रेसष्ट. अशा प्रकारे उत्तर आलेलं आहे आपलं सत्तावीस टक्के. नऊशेच्या सत्तावीस टक्के दोनशे त्रेचाळीस येतात. या ठिकाणी पर्याय क्रमांक सी तीन. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन गणितावर आधारित व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला Agnipankh Classes Murud या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जो कोणी विद्यार्थी नवोदयचा अभ्यास करत असेल अशा विद्यार्थ्याला आमचा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि हे सुद्धा जे आजचे आपण पाच गणित घेतलेले आहेत ते लातूरच्या एका मुलाने पाठवलेले आहेत. आणि अशीच जर तुम्हाला काही अडचण आली तर आमच्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही सुद्धा काय करायचं आहे, फोटो काढून पाठवायचा आहे. तुमचे सुद्धा गणित मी फळेवर सोडून व्हिडिओ तयार करून पाठवतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.